पाच मिनिटं झाकण मारून पहिली माखूल शिजवून घेतली.
आणि आता सर्व मावरा आहे ना तो टाकून घेतो.
आता बाकीचा मावरा ऍड करतोय.
फक्त आपल्याला बोंबील आहे ना शेवटला टाकायचे, कारण बोंबील एकदम नरम असतो, तो लवकर एका मिनिट.
बोंबील नरम असतो. हा सगळी मच्छी बघा, ताजी ताजी मच्छी. वाकटी आहे, डोमा आहे, कोलबी आहे, कालेट आहे, इकडं मिक्स शेलबेल. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बोटीवरती आलो आहे, बोटीवरती फिशिंग करतोय. फिशिंगचा तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आज आम्ही आता हा सेपरेट व्हिडिओ करतोय, यामध्ये खास करून बोटीवरचं जेवण तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण की हा पण एक वेगळा एक्सपिरियन्स असतो, बोटीवरती जेवण करणं आणि ते खाणं. फ्रेश ताजी मच्छी आताच पहिले डोल आले ते उचलली, त्यामध्ये मस्त मच्छी भेटले. त्यामध्ये हे चांगली चांगली मच्छी जरा जेवणासाठी काढले.
मोठी माकुल, नल माकुल, याला जंबुडा म्हणतात.
आ वाकटी आहे, बोंबील आहे, सॉफ्ट शेल कोलंबी आहे बघा, त्याची शेल पूर्ण निघालेली असते.
मोठी मोठी वाकटी, बोंबील आहे, सॉफ्ट शेलवाले कोलंबे आहेत. हा बघा, कालीट आहेत आपल्याकडे.
निवटे आहे बोलतात आमच्याकडे, निवटे कालेड्या.
हा निवटे निवटे.
हा डोमा आहे.
बघा ढोमा आहे, याला इरंग मासा बोलतात. हा चांगला लागतो खाण्यासाठी.
हा तशी वेगळ्या प्रकारची मच्छी आहे.
असे सगळी सेलबेल मच्छी आहे ना आपण घेतली आहे जेवण बनवण्यासाठी.
हा
आता ती कापायला सुरुवात करतोय. कापण्यापासून ते जेवण बनवण्यापर्यंत आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
पूर्ण व्हिडिओ असणार आहे.
हा चला कापायला घेऊया आपण.
हा जेवण कसं बनतं बोटीवरती. आणि भरपूर सारी मच्छी आपल्याला भेटली. इकडे शेलबेल सगळी मिक्स आहे, यामध्ये खेकडे वगैरे पण आहेत काही आणि डोमे पण आहेत बघा भरपूर सारे. आणि कोलबी टायनी आणि चालू वगैरे मिळाले आपल्याला, तर ते आपण सगळे स्टोअर केले याच्यामध्ये पूर्ण.
हा मिळाले
आता फक्त जेवण करण्यासाठी थोडी काढले ते आपल्याला आता दुपारची सोय होईल.
पेटीमध्ये. हा
या साईडनी सगळ्या बोटी इकडे फिशिंग करायला येतात. आम्ही खूप लांब आलोय, आता आम्हाला किनारा दिसत पण नाही बघा. पूर्ण धुसर झालंय आणि पूर्ण समुद्रामध्ये आता जरा हवा कमी झालाय. सकाळची खूप हवा होती, थंडगार एकदम गारेगार हवा, मतलई वारे सुटलेले आणि त्याच्यामध्ये थंडी पण होती, लाटा होत्या. आता जरा स्थिर आहे वातावरण. यश आता घेतोय मासे कटिंग करायला. इथे सगळं, इथल्या इथे सगळं कटिंग,
हा एकदम फ्रेश मासे खायला एकदम मजा येते जाम.
ताजे जिवंत मासे आताच अर्ध्या तासापूर्वी काढलेच.
जाली ओढल्याची ओढल्यानंतर खा मासे खाण्याची मजा वेगळीच असते.
हा
आता डोमा मासा कटिंग करून झाला आपला.
डोमा मासा
आता एक बगी दाखवतो, बगी कटिंग करून.
एक बगी कटिंग करून बघूया.
पापलेट भेटली ना की डायरेक्ट कापच सुटतो, बघत नाही लिलावाला न्यायच्यात काय.
<laughs>
पापलेट एवढा मोठा एवढा मोठा असला तरी पण डायरेक्ट कापायला जातो, एक नंबर लागतो खायला.
हा कलेट मासे वगैरे असतात ना.
आता तुम्हाला दाखवतो बोंबील कसा कटिंग करतात तो बोंबील.
बोंबील बघा, एकदम मोठ्या साईजचा बोंबील आहे.
आपली उसरी असते ना आंब्याची, त्याचा त्याचा आंबट कधी कधी कोकमाचा आंबट यूज करतो.
उसरी उसरी उसरीमध्ये. हा माखोलमध्ये पण प्रकार असतात ना दोन तीन.
हा हा काढायचा बाहेर, हा काला काला असतो.
काळा काळा त्याचा पूर्ण हे असतं पोटामध्ये.
हा झाला फ्रेश, सर्व काला काला काढून घेतला.
माझा काढून घेतला काळा आतमधला काळा भाग काढून घेतला. लाटा बघ कसले आहेत. आता काहीच नाही लाटा. आता इकडे स्वच्छ करून घेतोय पाण्याने, चकाचक एकदम मस्त क्लीन केले यशनी,
बघा एकदम फ्रेश मासली.
एकदम फ्रेश मछली. चलो कांदा कटिंग,
चला कांदा कट करतोय कांदा.
कांद्याची फोडणी असणार आहे.
हा
आणि काका ते व्हेजिटेरियन आहेत,
हा त्याच्यासाठी भाजी, ते मालकरी आहेत.
त्या त्यांच्यासाठी भाजी आहे काहीतरी.
हा
आता फक्त ती घालायची तयारी, कटिंग करूया जरा कांदा वगैरे. आणि स्टोव बघा पेटवलाय मोठा, तिकडे वारा यायला नको म्हणून तिकडे चादर बांधले. तिकडे काय बनते काका?
सोयाबीनची भाजी, सोयाबीन.
सोयाबीन, सोयाबीनची भाजी. तिकडे यशचे पप्पा आहेत, बोट चालवत आहेत. कांदा कापून घेऊया. बोटीवरचा नजारा, बोटीवरचं जेवण, यश करणारा जेवण. तुम्ही तुमचं झालं ना व्हेज?
पहिले माकला ते
पहिलं बघूया आता काय कसं करतोय ते. मस्त आंबट वगैरे घालून बनवायचं आहे बोटीवरचं जेवण. इकडे भात घातला बघा, भात रेडी आहे. आता इकडे ठेवलाय हंडी, ठेवले हंडी, हंडी मधला मच्छीचं कालवण.
हा हा अंडी नवी अंडी, चिकन अंडी.
मच्छी हंडी, मच्छी हंडी बनते.
कांदा घेतलाय, इकडे आंबट घेतलाय, कोकमाचा आंबट.
इकडे कोकम आहे, आंबट घेतलंय आणि कांद्याची फोडणी असणार आहे.
कांदा टाकून
कांद्याची फोडणी.
हा आपण कोकम.
इकडे कोकम आहे.
आता याच्यामध्ये टाकणार पहिले माकूल. माकूल लवकर शिजत नाही ना, त्यामुळे माकूल टाकून घेणार आपण.
अच्छा, पहिला माकूल टाकायची शिजायला.
हा पहिले लवकर शिजण्यासाठी, ही माकूल लवकर शिजत नाही,
माकूल शिजायला टाइम लागतो म्हणून पहिले माकूल टाकायची.
त्यामध्ये माकूल टाकायचे.
मच्छी जास्त आहे, टोपाच्या वर मच्छी होणार आहे.
हा
झाकण ठेवलेलं शिजायसाठी, पहिला माकूलच घातल्यात.
हा
पूर्ण सगळं बोटीमध्ये साहित्य रेडी असतं.
हा
आता हे हळद आहे,
हळद आपण थोडीशी टाकणार आहोत.
हळद घेतली, हळद
हळद ऍड करणार आहोत.
तेलामध्ये मस्त फ्राय केले एकदम. या ड्रमात पाणी असतं, गोडं पाणी, तिखट, घरगुती बुकीतलं जेवण आहे, बुकीतलं. याच्यामध्ये वाटण वगैरे काय नसतं बोटीमध्ये, जबरदस्त लागतं हे जेवण.
याच्यामध्ये ऍड करतो आता मसाला.
मसाला मसाला ऍड करूया,
मसाला ऍड करतो याच्यात. आता याच्यामध्ये थोडासा पॅन्ट पाणी टाकणार आहोत.
पाणी ऍड केलं. मसाला लागेल ना जर आवश्यक असेल तेवढा मसाला ऍड करूया अजून. कमी कर, कमी कर, झणझणीत आहो करायला लागलं वाटतं,
होय, बरोबर आहे.
बरोबर आहे. मसाला जास्त टाकला वाटतं. <laughs>
एकदम झणझणीदार करायचं आपल्याला, झणझणीदार
झन्नाटेदार करायचं आहे.
एकदम रावडी करायचं एकदम.
आपण केलेला बा आपल्याकडे आंबोलीला झणझणीत खेकड्याचा रस्सा केला गावी, एकदम खतरनाक झालेला.
हा कसा इकडे रस्ता गेला तेव्हा
हे बोट आपली डोल टाकलेली आहे, अजून आपल्या एक तासानंतर डोल उचलायची आहे, त्यामध्ये पण मच्छी भेटणार आपल्याला. दुसरी डोल पाच मिनिटं झाकण मारून पहिली माकूल शिजवून घेतली.
आणि आता सर्व मावरा आहे ना तो टाकून
आता बाकीचा मावरा ऍड करतोय.
फक्त आपल्याला बोंबील आहे ना शेवटला टाकायचे, कारण बोंबील एकदम नरम असतो, तो लवकर एका मिनिटाच्या आतमध्ये शिजतो.
बोंबील नरम असतो हा, तो नंतर ऍड करायचा का?
हा, तो शेवटला सर्वात.
शेवटला ऍड करूया, बाकीचे ऍड करून घेऊया. सगळी मच्छी बघा, ताजी ताजी मच्छी. वाकटी आहे, डोमा आहे, कोलबी आहे, कालेट आहे, इकडं मिक्स शेलबेल, एक नंबर.
आता ह्याच्यात ऍड करू पाणी.
पाणी ऍड करूया. मच्छी म्हटली ना की बुक्कीमधली चांगली लागते. आमच्या गावाकडे जास्त करून बुक्कीमध्ये खातात, वाटण खूप कमी टाकतात क्वचितच, नेमक्याच मच्छीसाठी.
हा, एक
बाकी बुक्कीमध्येच मच्छी चांगली बनते. आणि याच्यामध्ये जी मिरची वापरली असते ती बेडगी असते. बेडगी कसा मसाला कसा घट्ट बनतो त्या कालवण त्याने. आमच्या गावाकडे सर्रास हीच असंच बनवतात मच्छी बुक्कीमधला, घरी पण. आणि एवढी टेस्ट लागते ना, लाजवाब. कलर बघा कसला भारी आलाय. तर तर्री येईल वरती, जबरदस्त अशी आपली मच्छी बनणार आहे हंडीमधली. मच्छ एक नंबर मच्छी हंडी.
मच्छीचं कालवण एक नंबर होणार आहे, कारण आपण घरगुती घरगुती मसाला ऍड केला त्याच्यात.
हा, तर यश इकडे मीठ टाकतोय.
मीठ टाकतो.
हा, माकूल शिजले पूर्ण आता. तोपर्यंत तुम्ही नजारे बघा इकडचे, पूर्ण समुद्र चारी बाजूने, बोटीतला नजारा. आज आले फिशिंगला, त्यानिमित्ताने दुपारचं जेवण बनलंय बोटीवरती. तुम्हाला सेपरेट व्हिडिओ दाखवला आज. एक्सपिरियन्स एकदम अल्टिमेट आहे, भन्नाट. आता वारा पण शांत झालाय, वारा जरा पण नाही आहे, लाटा पण काही नाहीत, पूर्ण स्थिर आहे पाणी बघा. सकाळी लाटा पण होत्या, वारा पण होता, थंडी होती, सगळं होतं त्यामध्ये.
आता उतरवून ठेवतो.
स्टोव बंद केलाय आणि उतरले मच्छी.
थोड्या वेळाने आपण जेवायला घेणार आहोत.
सकाळचे आता अकरा वाजलेत, अकरा साडे अकरा पर्यंत जेवायला बसून नंतर मस्त बनवलंय यशने मच्छीचं कालवण.
हा, टाइम होते, त्यानंतर जेवायला सुरू होतो. तर कसं झालंय
हा, आता टेस्ट करूया नंतर आपण. अजून दोन होतील ना संध्याकाळपर्यंत, बघूया किती होते माल. आणि होका यंत्र दिशा दाखवतो, होका यंत्र. आत्ता स्पीड किती झालाय? पाच आहे,
अरे
कमी केलंय स्पीड. पाटाले पाटाले, इकडचा पाट नाही आला. लागेल ना आता, पहिल्यापेक्षा चांगला लागेल ना आता, कारण वारा कमी झालेला. वारा कमी असला की मच्छी जास्त येते.
हा हुका इकडे, या हुकामध्ये अडकवला की मध्ये एवढी जी डोल असते ना मच्छीने भरलेली, ती उचलायला बरी पडते.
मावरा आहे ना वरती येतो म्हणजे समजा आता काय मावरा असेल. हा तीन राऊंडचा मावरा आहे. तिकडे सतीश दादा पण आहे. बघतोय मावरा कसा येतोय तो.
हा मोठी मोठी जाडी जाडी कोलबी भेटली हा यात.
याच्यामध्ये मस्त कोलंबी दिसते.
कोलंबी चांगली आली आहेत, जाडी मच्छी पण आहे. हे बघ, डोमे बिमे मस्त मोठे मोठे आहेत. गाठ व्यवस्थित बांधलेली पाहिजे, नाहीतर ती सुटली तर पूर्ण एवढा संपला विषय कार्यक्रम.
हा गाठ बांधली नाही ना मग खालास.
ही गाठ बांधण्याची पण एक टेक्निक असते, एवढा लोड घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आणि तो सगळा लोड ह्या गाठीवरती असतो.
हा
आता सोडवायला इझी पडतं बघा किती एकदम मस्त.
मावरा मगापेक्षा जरा मस्त दिसतोय.
मावराच मावरा, हा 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 रासीन मावरा.
कोलंबी आणि जाडी जाडी कोलंबी दिसते परत आहे.
कोलबी जास्त आले, खेकडे बघा किती आले, खतरनाक, एक नंबर जबरदस्त मच्छी आहे.
मगापेक्षा मस्त आहे ना आपण मावरा. आपण मगापेक्षा चांगला मावरा आहे ना. मगापेक्षा चांगला मावरा भेटला.
डोमा बिमा मस्त मच्छी लागले, भारी लागले मच्छी, एक नंबर.
सतीश दादा कसा आहे मावरा? एक नंबर ना. मगापेक्षा चांगली मच्छी आहे आता.
खेकडे बिकडे मस्त लागले सगळं.
कोलंबी बहुतेक कोलंबी दिसते. मगाशी मस्त इसाडी दिसत होती, आता कोलंबी बऱ्यापैकी दिसते.
कोलंबी जास्त लागले. हा इसडी कमी आता, एकदम ताजी ताजी <laughs> माखूल. आज दुपारच्या जेवणामध्ये पण हेच आहे आमच्याकडे, माखूल.
जरा उपरचा ना तो उपरचा मग हेच चालतो.
सकाळ पहिल्या डोलीतनं पकडलेली मच्छी ताजी. मोठ्या मोठ्या माखूल आहेत आतमध्ये, तर मच्छी भरपूर आहे. डोमे पण बघा, मोठे मोठे डोमे आहेत, जबरदस्त मोठे मोठे डोमे.
दात्रा बोलतात त्याला, दात्रा
दात्रा बोलतात दात्रा.
आणि असे भरपूर पीस आले तसे त्या साईडला. तिसरी डोल आता आपली गेलेली आहे,
गेलेली आहे पाण्यामध्ये. आता दोर लावतोय.
दोर लावतायत.
हा जरा तरी दोर जास्त लागला ना तर चिखल वगैरे येतो आणि मावरा पण कमी जास्त येतो.
हे जजमेंट आहे मेन,
हा पूर्ण बरोबर सेट व्हायला पाहिजे.
दोन्ही साईडला सेम गेला पाहिजे.
हा सर्व सेम दोर लागायला पाहिजे परफेक्ट.
वर खाली लागला तर मग एका साईडला खाली, एक साईडला वर,
एका साईडला दोर जास्त लागला आणि एका साईडला कमी लागला तर मावरा येत नाही, मग पूर्ण तरती होते.
मग डोली वर खाली होईल. हा
नाही तर मग कधी कधी चिखल पण भरतो असा.
हा ना, हे जजमेंट आहे मेन.
हा आणि जर चिखल भरला की डोल फाटते.
हा गोबरी, गोबरी मासा, गोबरी मासा आलाय. तिकडे ऑक्टोपस पण आहे बघा, ऑक्टोपस
इकडे बघ,
ऑक्टोपस ऑक्टोपसने खाल्लेत काय काय हे बघ, ऑक्टोपसने खाल्लेत कोळंबी आहे, काय काय खाल्लंय. जिवंत आहे, जिवंत ऑक्टोपस,
इकडे सर्व मावरा आहे मस्त की कटिंग आणि इकडे सतीश आता मस्त की व्हिडिओ करतोय.
जिवंत ऑक्टोपस आहे.
मजा घेतो, मजा मासे.
अरे पूर्ण खेचतोय पूर्ण हाताला, हे बघ,
बाबा एक गोडा मासा पण आला बघितला?
हा बघ चिकटला हाताला, बघ.
हा हा
अरे हा वेगळा मसाला रे.
हा वेगळा मासा हा भेटत नाही त्याला त्याची. मला सोबत दिसला.
दुपारची जेवणाची वेळ आलोय जेवायला. दुपारची जेवणाची वेळ वाजलेत बारा बरोबर. सकाळपासून काही नाश्ता नाही, फक्त चहा प्यायलेलो. तर आता जेवायला काय मस्त बनवलेलं आहे ते वाढतोय. तिकडे बघा, भात आणि कालवण आणि मच्छी, सगळे बसलेत जेवायला. बोटीतला जेवण. इकडे काका बसलेत, याचे बाप्पा.
हा हा या जेवायला, गरम गरम जेवण,
कसा आलाय नंबर ना?
एक नंबर, जबरदस्त. बोटीतला जेवण जेवायला या.
जेवण वाढून घेतलंय. इकडे सत्यादाला जेवण वाढलंय, इकडे मला इकडे कोकण
मस्त आहे का, मोठ्या मोठ्या पीस आहेत. माकोल बघा, मोठा मोठा पीस आहे. साफ केले आतमध्ये, पण ते लोक बोटीवरती असं बनवतात. हम्म दुपारचे पावणे दोन झालेले आहेत आणि आता ऊन पडलंय, पण ऊन एवढं जाणवत नाही आहे समुद्रामध्ये, कारण वारा पण आहे थोडा मोठा. आपण जाऊया इकडे, बघूया किती भेटलं आता.
गेलं काय म्हणतात? हा टायनी ही चालू चालू चैती.
हे टायनी भेटले, हे चैती भेटली एवढी आता भेटली नाही.
हा आत्ताची
हे बघा मस्त धुवून घेतो चकाचक.
ही टायनी सोड्यांसाठी वापरतो आपण.
हा हे आता सोड्याचा बनणार आहे. हे जाऊन आता काट्यावर सेल करणार आणि याच्यामधून सोडे बनणार.
सोडे तयार करणार.
तर हा आतापर्यंत भेटलेला माल आहे, अर्धा माल आतमध्ये तिकडे टाकलाय ना आतमध्ये.
त्या तिथे फ्रीज मध्ये ठेवलेला आहे.
हा तर आत्ताचा माल हा आहे, भरपूर झालाय. हा मस्त भेटला, छान भेटले मच्छी,
ही आली, ही आली आणि इकडे कोलंबी, त्याच्यामध्ये चैती आहे. सर्व कोलंबी आहे ना साफ करून झाली आहे. आता फ्रीज मध्ये स्टोर स्टोअर करायचं आपल्याला. आणि संध्याकाळी बंदरावरती उतरल्यानंतर हा माल आहे ना खालती उतरवायचा आपण.
मस्त मोठी जाडी कोलबी आहे. तर मंडळी बघितलात आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटीवरती जाऊन कशा प्रकारे जेवण तयार केलं. तिकडे मासे आपल्याला डोरी लागल्यानंतर ते मासे एकदम फ्रेश ताजे त्याचं जेवण कशा प्रकारे केलं जातं आणि बोटीवरती जेवणाची मजा एकदम वेगळी भारीच असते. तर खूप मजा आली, कारण यशसोबत त्यांच्या बोटीवरती मी गेलेलो, पहिल्यांदा गेलेलो आणि ताजे ताजे मासे खायची एक वेगळी मजा असते बोटीवरती. तुम्हाला याच्या पुढे सुद्धा बोटीवरचे वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आपला मित्र यशसुद्धा चॅनल आहे कोलीराज यश, त्या चॅनलवरती तुम्ही जाऊन नक्की त्याचेसुद्धा व्हिडिओ चेक करा आणि त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.